दसरा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं प्लास्टिक मुक्तीचा संदेश देण्यासाठी महिला बाईक रॅलीचं आयोजन केलं. मुसळधार पावसामुळे रॅली रद्द झाली तरीही महिलांचा उत्साह कायम राहिला. मंडपातच त्यांनी कलागुणांचं प्रदर्शन करत पर्यावरण संवर्धन आणि प्लास्टिक मुक्तीचा प्रभावी संदेश दिलाय. कोल्हापुरात दसरा महोत्सवाअंतर्गत महिला बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 8 वाजता दसरा चौकात तब्बल 250 ते 300 महिला उपस्थित झाल्या. मात्र पावसाच्या सततच्या धारांमुळे रॅलीचा निर्णय रद्द करण्यात आला. तरीही महिलांनी हार न मानता मंडपातच पथनाट्य, गाणी आणि कलागुणांच्या माध्यमातून प्लास्टिक मुक्तीचा संदेश दिलाय. या उपक्रमाला जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनीही हजेरी लावली आणि महिलांच्या उत्साहाचं कौतुक केलं. रॅलीसाठी जिल्हा आणि सत्र न्यायालय, CPR हॉस्पिटलच्या परिचारिका, Shahaji law college, Shri Karveer Nivasini group, Indian police Mitra traffic तसंच होमगार्ड, लगोरी फाउंडेशन, माध्यमिक शिक्षण विभाग आणि विविध स्वयंसेवी संस्थांमधील महिलांनी सहभाग नोंदवला. दरम्यान याच अभियानांतर्गत नुकतीच दसरा चौकातून सायकल रॅलीही काढण्यात आली. नशामुक्ती, स्वच्छता आणि प्लास्टिक मुक्तीचा संदेश देण्यासाठी विविध वयोगटातील नागरिक यात सहभागी झाले. विशेष म्हणजे 7 वर्षांचा लक्ष घाटगेही यात सहभागी झाला आणि सर्वांचे लक्ष वेधून घेतलं. या रॅलीत सायकल क्लबचे अध्यक्ष नितीन शिंदे, प्रसाद संकपाळ, DC कुंभार आणि मनपाचे अधिकारी यांची उपस्थिती होती.